गेल्या वीस वर्षांपासून सर्व काही आहे तसंच आहे, काहीही सुधारणा झालेली नाहीये असं म्हणत माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी नाव न घेता आमदार विजयकुमार देशमुख यांच्यावर टीका केली आहे.
सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे यांच्या प्रचारार्थ काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची जाहीर सभा शेळगी इथं पार पडली. व्यासपीठावर महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांची उपस्थिती होती. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी आपल्या भाषणातून विजयकुमार देशमुख यांचं नाव न घेता टीकास्त्र सोडलं. गेल्या वीस वर्षांपासून सर्व काही आहे तसंच आहे, कोणतीही सुधारणा झाली नाही. जो माणूस सकाळी जाऊन सही करतो, दुपारी कॅन्टीनमध्ये जातो आणि संध्याकाळी घरी जातो, अशा माणसाला पाच वर्षे निवडून देणार का? कधी डोळे उघडून हद्दवाढ भाग बघितला नाही, सोयीसुविधा बघितल्या नाहीत, लोकांच्या पाण्याचा प्रश्न बघितला नाही, अशी टीका आमदार विजयकुमार देशमुख यांचं नाव न घेता केली. त्यामुळं आता महेश कोठे यांना निवडून द्या आणि विकासाची तुतारी वाजवा, असं आवाहन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केलं.
विधानसभेमध्ये तिथं गप्पशाचं काम करणारे लोकप्रतिनिधी आपल्याला नको आहे. असले लोक लोकप्रतिनिधी पाहिजे की तिथं झगडणारे लोक, लोकांच्या करता झगडणारे लोकप्रतिनिधी पाहिजे. प्रणितीताई झगडते तुम्ही बघताना ती कोणाला घाबरत नाही आणि तुम्ही प्रणितीताईला निवडून दिलंय तर ती प्रणिती आता खासदार झाली. आता त्यांच्या इथं हाताखाली इथं काम करणारे पॉवरफुल लोक असल्याशिवाय महाराष्ट्राच्या असेंब्लीमधली कामं होणार नाहीत. म्हणून कोठेंना निवडून देणं हे आपलं कर्तव्य आहे. मला पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या वीस तारखेला तुम्ही आपले प्रश्न सोडवून घेण्याकरता, दैनंदिन काम करण्याकरता म्हणून महेश कोठेंना निवडून द्याल याविषयी माझ्या मनामध्ये.
मालकाने सोलापूरसाठी काही केलं नाही, फक्त मालकशाहीमध्येच राहिले, होय ना? आता मालकाची गरज आहे का चालकाची? हा, तर निश्चित तुम्हाला माहिती असेल की माझ्या वडिलांचा व्यवसाय जे मूळ व्यवसाय होता तो सुद्धा मोटर ड्रायव्हिंग शिकवण्याचा होता. म्हणजे चालक तयार आम्ही माझे वडील तयार करत होते आणि त्यामुळे चालकाला चांगली माहिती आहे की आपली गाडी ऍक्सिडेंट न करता कशी चांगली चालवायची आणि त्यांच्या तालमीत मी तयार झालेला आहे. सुशील कुमार शिंदे साहेबांनी मला भरपूर ताकद दिली आणि साहेबांमुळं मला महानगरपालिकेमध्ये एक अशा भागामध्ये निवडून पहिल्यांदा दिलं लोकांनी की जिथं प्यायला पाणी नव्हतं, बोरिंगचं पाणी पित होते लोक, जिथं ड्रेनेजची व्यवस्था नव्हती, तिथं लाईटची व्यवस्था नव्हती, रस्ते नव्हते, अशा पोझिशन मध्ये मला मी तिथं निवडून आलो.
यावेळी सुरेश पाटील, मनोहर सपाटे, नागेश वल्याळ, उदयशंकर चाकोते, भारती इप्पलपल्ली यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.